आमच्यासोबत आमदार नितीन राऊत साहेब आहेत. सर, परभणीमध्ये जी घटना घडली ते अत्यंत दुर्दैवी घटना आहे, परंतु आता पोलिसांनी जो दबाव तंत्र बनवलेलं आहे यावर तुम्ही काय सांगाल?
नाही, पोलिसांनी पहिल्या दिवसापासूनच या ठिकाणी दडपशाही, दहशतशाही त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे आणि पोलीस त्या ठिकाणी ज्या पद्धतीने काम करतायत ते मुळातच शंकास्पद आहे. त्यांना हा अधिकार कुणी दिला होता, हा फ्री हँड कुणी दिला होता की त्यांनी बौद्ध वस्त्यात शिरायचं, भीमसैनिकांना त्यांच्या घरातनं काढायचं, मग त्या महिला असोत पुरुष असोत आणि चार चार लोकांनी मिळून मारायचं, गाड्यांची तोडफोड करायची, हा अधिकार दिला कुणी त्यांना? आणि त्यामुळं याची चौकशी झालीच पाहिजे. आणि आज काल जो सोमनाथ सूर्यवंशी त्या ठिकाणी कोठडीमध्ये मरण पावला MCR असताना सुद्धा, असा कसा मरू शकतो हो?
मरण पावलं.
तो तरणा बांड, कायद्याचं शिक्षण त्या मुलाने घेतलेलं आहे, असा मुलगा त्याला कोठडीत संशयास्पद मृत्यू झाल्याचं मला त्या ठिकाणी दिसत आहे. काहीतरी काळंबेळं निश्चित त्या ठिकाणी आहे. जे पोलीस अधिकारी यांनी शासनाची परवानगी न घेता त्या ठिकाणी कोमिंग ऑपरेशन केलं, बळजबरीने लोकांना मारहाण केली, तोडफोड केली, त्यावर सरकार या ठिकाणी कारवाई करणार काय हा प्रश्न या ठिकाणी उद्भवतो आहे. आज सभागृहात आम्ही विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु शोक प्रस्ताव असल्या कारणानं आज अध्यक्षांनी ते नाकारलं. उद्या यावर चर्चा होणार आहे.
तुम्ही EVM संदर्भामध्ये सभागृहाच्या बाहेर तुम्ही परिसरामध्ये आंदोलन केलं, काय वाटतंय तुम्हाला हे जे सरकार आलेलं आहे EVM संदर्भात तुमचं काय मत आहे?
महाविकास आघाडीने ते आंदोलन केलं. लोक गावागावामध्ये वस्त्यां वस्त्यांमध्ये विचारायला लागलेले आहेत की आम्ही तुम्हाला मतदान केलं होतं हो, आता आमचं मतदान कुठं गेलं, ह्या EVMने मतदान खाल्लं की कुणाला दिलं? आणि ते दिसतं या ठिकाणी की ही सरकार नेमकी EVMची सरकार आहे, निवडणूक आयोगाने बनवलेली सरकार आहे.
संविधानाचा वारंवार अपमान होत आहे,
संविधानाचा अपमान कोणी सहन करणार नाही, परंतु या देशामध्ये वारंवार संविधानाचा अपमान करून देशाचा अपमान केला जात आहे, अशा लोकांना हुडकण्याची गरज आहे.
पण त्याला ज्यांनी हा अपमान केला परभणीमध्ये त्याला तो मनोरुग्ण होता असं ते म्हणण्यात येत आहे. काय वाटतंय तुम्हाला, खरंच तो मनोरुग्ण होता का?
आज सभागृहात बोलताना माननीय मुख्यमंत्री म्हणाले की तो मंदबुद्धीचा होता. मला समजत नाही की एखाद्या राष्ट्रपुरुषाची प्रतिमेची विटंबना त्या ठिकाणी होते, देशाचं संविधान त्याचा अपमान केला जातो, त्याची तोडफोड केली जाते आणि त्या करणाऱ्याला तुम्ही मंदबुद्धी ठरवूच कसे शकता? त्याची पार्श्वभूमी माहिती होती का आधीपासून पोलिसांना? काय रेकॉर्ड आहे त्याचा? याविषयीची माहिती नसताना विनाकारण सांगणं त्या ठिकाणी की मंदबुद्धी होता. या ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची हत्या गोडसेंनी केली आणि त्याला सुद्धा मंदबुद्धी ठरवण्यात आलं होतं. हाच प्रकार या ठिकाणी करून वारंवार या देशाच्या संविधानाचा अपमान हे लोक करणार असतील तर कोणी या ठिकाणी त्याला सहन करणार नाही. कारण ही मला तरी वाटतं की हा सुनियोजित कट होता परभणीचा आणि ज्या लोकांनी त्या ठिकाणी मोर्चा काढला होता त्या ठिकाणी भडकवणारी भाषणं संविधानाच्या विरुद्ध केली होती, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरुद्ध केली होती, म्हणून हा ग्रस्त त्यांनी जाऊन ती तोडफोड केली होती.
नार्को टेस्ट व्हायला पाहिजे का?
त्याची नार्कोटिक्स व्हायला पाहिजे, त्याचा मास्टर माइंड कोण आहे, त्याच्या पाठीमागचा बोलविता धनी कोण आहे, ही विचारणा त्या ठिकाणी झाली पाहिजे. आम्ही विचारू.
निश्चितच परभणीमध्ये जे म्हणजे संविधानाचा अपमान करण्यात आला यावर आज सभागृहामध्ये सुद्धा गोंधळ निर्माण झालेला होता. विधायक म्हणजे आमदार नितीन राऊत साहेबांनी एकच सांगितलेलं आहे की तो मनोरुग्ण होता काय, त्याची नार्को टेस्ट करायला हवी आणि त्याच्या मागचा जो मास्टर माइंड कोण याच्यासुद्धा महाराष्ट्र सरकारने शोध घ्यायला हवा. आपण बघत राहा IBMTV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.